काय, माझे नाव अक्षय अरुण सरनोबत आहे. माझ्या शाळेचे नाव Avani Matimand मुलांचे निवासी विद्यालय व कार्यशाळा, मुक्काम पोस्ट माळ, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. आदरणीय प्रमुख पाहुणे, व्यासपीठ, मान्यवर, आदरणीय शिक्षक बंधू, माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण सर्वजण येथे एकत्र आलो आहोत ते आपल्या भारत मातेच्या गौरवशाली प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वासाठी. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. 26 जानेवारी हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण याच दिवशी सन 1950मध्ये आपल्या भारत देशाने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि आपला भारत एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. संविधानाचा गौरव. आपले संविधान हे केवळ कायद्याचे एक पुस्तक नसून तो आपल्या देशाचा आत्मा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले हे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आणि या संविधानाने आपल्याला समतेचा अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार आणि न्यायाचा हक्क दिला आहे. आणि संविधानामुळेच आज भारतातील प्रत्येक नागरिक राजा आहे आणि सरकार हे लोकांचे सेवक आहेत. स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग. मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्याचा आनंद उपभोगत आहोत ते अनेक थोर स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानांमुळेच. महात्मा गांधीजींच्या अहिंसक आंदोलनाने, सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेने, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या क्रांतीनेच आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांचे बलिदान आपण कधीही विसरू शकत नाही. आधुनिक भारताची वाटचाल. आज भारत विज्ञान, तंत्रज्ञान, अंतराळ, आरोग्य, संरक्षण, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात नवे शिखर गाठत आहे. चंद्रयान, गगनयान यांची Digital India, Make it India, Startup India यांसारख्या योजना आज भारताला आत्मनिर्भर बनवत आहेत. आज भारत जगातली एक सर्वात महत्त्वाची महासत्ता म्हणून ओळखला जात आहे. युवकांची भूमिका. मित्रांनो, देशाचे भविष्य आपल्या हातात आहे. तुम्ही आज शिकाल, मेहनत कराल, प्रामाणिकपणे राहाल तर उद्या भारत जगात सर्वात पुढे जाईल. देशासाठी सैनिक सीमेवर लढतात, शेतकरी शेतात राबतात, डॉक्टर रुग्णांची सेवा करतात, शिक्षक विद्यार्थ्यांचे भविष्य घडवितात. तसेच आपणही आपल्या कर्तव्याने देशसेवा करू शकतो. सामाजिक ऐक्य. आपला भारत विविध नेतांनी एकता असलेला देश आहे.
भाषा, धर्म, जात, प्रांत सर्व हे जरी वेगवेगळे असले तरी आपण सर्व भारतीय आहोत. आज आपण एकमेकांचा सन्मान केला तरच भारत खऱ्या अर्थाने महान बनेल. प्रजासत्ताक दिनी आपण सर्वांनी मिळून संकल्प करूया, देशासाठी प्रामाणिकपणे काम करू, संविधानाचा सन्मान करू, स्वच्छ भारत घडवू, शिक्षण आणि संस्कारांना प्राधान्य देऊ, भारताला विश्वगुरू बनवू. शेवटी एवढेच म्हणेन, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुलें इसकी ये गुलसितां हमारा. आपल्या सर्वांचेच मनापासून आभार. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, जय अवनी. धन्यवाद.
तसेच आमचा एक अजून विद्यार्थी, त्याचा IQ शाळेत सर्वात लो आहे, त्यांनी सुद्धा भाषण करण्याचा प्रयत्न केला आहे. जयद सरफराज शेख. जयद आओ.
उसका नाम जैद शेख है, मेरे पापा का नाम सरफराज शेख है. आपने गलत बोले. सरफराज मेरे पापा का नाम है.
हाँ, पाठ है, पाठ है.
उसका नाम जैद.
सोनू, सोनू.
भारत की आन भारत की
है तिरंगा, शान है तिरंगा,
तीन रंगों का प्यारा
तिरंगा,
सबके मन में
लहराएंगे तिरंगा,
शहीदों का कफन पूरे जहां में
है तिरंगा, लहराएंगे तिरंगा, की जान है तिरंगा, लहराएंगे तिरंगा.
हर भारतीय पूरे भारत में